हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदात राहा, हीच आपण आई जगदंबाचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर आत्ता वाजले संध्याकाळचे सहा आणि मी स्वयंपाकाची तयारी करणार आहे. आत्ताच पाच सव्वा पाचला आम्ही चहा पाणी आमचं आटोपलं. त्यानंतर भांडी वगैरे घासून ठेवली होती मी थोडीशी चहा पाण्याची, तर ते आधी आवरून घेते, किचन ओटा क्लीन करून घेते आणि त्यानंतर मग आपण स्वयंपाकाला लागणार आहेत. तर मिस्टर बोलले की आज ना आपण पातेल्यातली खिचडी करायची का, तर कुकरमधली खाऊन खाऊन बोर झालो, तर पातेल्यातली आणि चुलीवरची खिचडी तुम्ही पण खाल्ली असेल तर खूप छान आणि टेस्टी लागते. पण आपल्याकडे काही इकडे आता चूल वगैरे आपल्याला मांडता येणार नाही आहे, तर म्हटलं चला पातेल्यातली तरी करूया. तर या ठिकाणी आता किचन ओटा वगैरे मी आवरून घेतला आहे, जरा क्लीन करून घेते, पुसून घेते, स्वच्छ करून घेते, म्हणजे मग व्यवस्थित एकदा स्वयंपाकाला लागलं की त्यानंतर मग खूप काही जास्त राडा होत नाही, थोडा क्लीन केलेला असला की ओटा. तर या ठिकाणी आता पुसून वगैरे घेते आणि मग मस्त पातेलं काढणार आहे मी. तर माझ्याकडे खूप काही जास्त पितळीची भांडी नाही आहेत, एक पातेलं आहे पितळीचं, तर ते पण जुनंच आहे, सासूबाईंचं आहे म्हणजे. तर मला वाटलं काही गोष्टी करायच्या तर मी त्याच पातेल्यात करते, तर म्हटलं चला त्याच पातेल्यात आपण आता खिचडी करूया. तर हे पातेलं माझं स्पेशल म्हणजे खेकड्याची रस्साभाजी करण्यासाठी मी घेतलेलं होतं, म्हणजे आईंनी दिलं होतं ते आणि ते माझ्याकडेच आहे आता. तर या ठिकाणी आता ते काढलेलं आहे आणि त्यासाठी मी आता थोडे खडे मसाले पण घेणार आहे. तर तमालपत्र काढते, त्यानंतर लवंगा घेणार आहे दोन आणि दोन मिरी घेणार आहे आणि दालचिनी घेणार आहे एक तुकडा दोन इंचाचा असा. तर ते आपल्याला बारीक वगैरे करून नाही टाकायचं, आपण खडेच मसाले घालणार आहोत आणि आपला गरम मसाला जो येतो तो घालणार आहे, तो खूप छान टेस्ट येते. आणि सगळं काढून घेतलं की त्यानंतर त्यामध्ये मी कांदा खोबऱ्याचा पण मसाला घालणार आहे, त्याच्याने पण छान टेस्ट येते आणि अशी मस्त आपली मसाला खिचडी होऊन जाते. तर बघूया आता पातेल्यात कशी होते ते. तर या ठिकाणी सगळे मसाले आता काढून घेतलेत मी, म्हणजे एकदा फोडणी द्यायला सुरुवात केली ना की मग मध्ये आपल्याला इकडे तिकडे शोधाशोध होत नाही, कारण हे जे पातेलं आहे ना ते खूप असं बारीक झालं आहे, खालून बुडाला बारीक झालेलं आहे आणि त्यामुळे त्यामध्ये पटकन मसाले फ्राय होतात आणि पटकन करपतात देखील, आपण लक्ष नाही दिलं तर. तर त्यासाठी मग सगळं मी आता जवळ घेऊन घेते, म्हणजे मग एकदा फोडणी द्यायला सुरुवात केली की आपण पटकन अशी पटापट आपल्याला एकामागे एक फोडणी टाकता येईल. तर या ठिकाणी मी आता कढीपत्ता घातलेला आहे, त्यानंतर तमालपत्र घाल घातलं आहे, मिरी लवंगा पण टाकून दिला आहे, कारण तेल चांगलंच गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. दालचिनीचा तुकडा पण घातला आहे. त्यानंतर कांदा टोमॅटो कट केले होते, तर कांदा घातला आहे. कांदा छान असा फ्राय करून घ्यायचा आपल्याला ब्राऊन कलरवर. तर या ठिकाणी आता शेंगदाणे पण आता घातले मी, कारण आधीच जर घातले असते तर तेल खूप गरम होतं आणि शेंगदाणे मग जळाले असते, म्हणजे काळपट होतात ते लवकर गरम तेलात घातलं तर. त्यानंतर इकडे मी लसूण आणि आलं आणि कोथिंबीर अशी पेस्ट करून घेतली होती, तर ती पेस्ट घातली. त्यानंतर हा कांदा खोबऱ्याचा मसाला आहे, ओला मसाला, तो घातलेला आहे. तर आपल्याला तो दोन चमचे घालायचा आहे, दोन चमचे मी घालून दिला आहे आणि छान असा फ्राय करून घ्यायचा आपल्याला तेलामध्ये. त्यानंतर हळद घातली एक चमचा आणि तेलात छान फ्राय करून घ्यायचं आपल्याला.
मस्त असा सुगंध पसरला आहे घरभर. पूर्वी कसं चुलीवर खिचडी करायची आई आमची, कधीतरी वाटलं ना हिवाळ्याच्या दिवसांमध्ये तर चुलीवर करायची आई. आणि बाहेरच मस्त विस्तवावर पापड वगैरे त्यासोबत भाजले जायचे, नागलीचे परत उडदाचे, खूप छान वाटायचं. तर इकडे आता आपण ना मसाले घातलेले आहेत, गरम मसाला घातला आहे. त्यानंतर मी जिरे पण फोडणीत नव्हतं घातलं, ते तेल खूप गरम असल्यामुळे जिरे पण लागलीच जळतं, त्यामुळे जिरे पण आता घातलं आहे मी. त्यानंतर गरम मसाला घातला आहे आता एक चमचा घातला आहे मोठा. छान असं परतून घ्यायचं आपल्याला. मस्त पातेल्यातली खिचडी खानदेशी स्टाईलमधली तुम्हाला दाखवते आहे. त्यानंतर आता छान असं फ्राय झालं की आपल्याला बटाटा आणि टोमॅटो पण घालून द्यायचा आहे. त्यानंतर वाटाणे पण घालणार आहे मी त्यामध्ये. तर आता वाटाण्याचा सीझन तर नाही आहे, तर मी जे आणते पॅक याचा फ्रोझनचा तोच मी घालणार आहे त्यामध्ये. काढून ठेवला होता थोडासा वरती, पाण्यात भिजवून ठेवला म्हणजे मग तो रूम टेम्परेचरला येतो लवकर. त्यानंतर पाणी घालायचं आहे, मसाले छान शिजू द्यायचे आहे, भाज्या पण थोड्याशा शिजून जातात तोपर्यंत. आता थोडंसं मीठ घालणार आहे आणि थोडा वेळ त्याला शिजू देणार आहे. तोपर्यंत तांदूळ वगैरे मी धुवून घेते, डाळ तांदूळ. तर या ठिकाणी मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, त्याची खिचडी खूप छान लागते. भातही तसाच लागतो, म्हणजे भात आणि खिचडी दोघींसाठी चालतात ते. तर डाळ तांदूळ छान असे स्वच्छ धुवून घेतले दोन ते तीन पाण्याने. त्यानंतर आता आपण घातलं आहे पातेल्यात आणि पातेल्यात जर आपण खिचडी करतो ना त्यावेळेस सारखं सारखं पाणी घालायचं नाही, मग त्याची चव जाते. एकदाच आपल्या अंदाजानुसार पाण्याची बरोबर आपण अंदाजे टाकायचं व्यवस्थित, आणि वाटलं तर थोडं गरम करून ठेवायचं पाणी एका पातेल्यात, वाटलं तर ते घालायचं. तर या ठिकाणी आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि पाणी घातलं आहे अंदाजे, कुकरपेक्षा थोडं जास्त घातलं आहे कारण पातेल्यात थोडं जास्त वेळ लागतो आणि डाळ शिजायलाही पाणी लागतं. आणि एकदा का झाकलं की मंद गॅसवर आपण खिचडी शिजून घ्यायची. तर मला काही इकडे आता गरम पाणी लागलेलं नाही आहे, त्याच पाण्यात बरोबर झाली खिचडी अगदी, कारण सारखं उघडून बघा त्यामुळे वाफही जाते. तर या ठिकाणी आता खिचडी आपली रेडी झालेली मस्त, त्यासोबत आमटी आहे, त्यानंतर उडदाचा पापड, लोणचं. या तुम्ही पण जेवायला. आणि फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात नक्की मला कमेंट्समध्ये सांगत जा आणि असेच व्हिडिओ बघत राहत जा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.